बाजारात मिळते अगदी तशीच मोकळी सुटसुटीत आणि तितकीशीच रसरशीत अशी बुंदी आपण बनवून घेणार आहे. जर या पद्धतीने तुम्ही बुंदी बनवली तर अगदी एक महिनाभरसुद्धा तिला काहीच होणार नाही, वास येणार नाही, चिकट होणार नाही आणि खायला एकदम मऊसूद लागेल, साखरसुद्धा त्यामध्ये लागणार नाही. तर परफेक्ट असं आपल्याला पीठ घेतल्याच्या नंतर ना पीठ कसं हलवायचं, पाक कसा बनवायचा ही सगळ्या प्रोसेस आज आपण इथे बनवताना मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे सगळ्यात पहिलं एक बाऊल घ्यायचं. बाऊलने आपल्याला अस्ती असं दाबून हे पीठ आपल्याला भरायचं. जास्त जोरातही दाबून असं पीठ भरायचं नाही, तर हलक्या हाताने पीठ दाबून एक बाऊल मी इथे बेसन पीठ घेतलेले आहे. बेसन पीठ हे बारीक दळलेलं असावा किंवा विकतचं घ्यायचं, पण एकदम बारीक असं घ्यायचं. आता पाणी किती यामध्ये घालायचे, ज्या बाऊलने आपण पीठ घेतलेले अगदी त्याच बाऊलने तेवढं आपल्याला पाणी लागतं. थोडंसं कमी जास्त होऊ शकतं तुमचं पीठ, तुम्ही कसं दाबून घेताय त्यानुसार पाण्याचं प्रमाणसुद्धा अड्याल पड्याल होऊ शकतं, पण तितकंसं पाणी जास्तही लागत नाही आणि कमीही लागत नाही. तर तुम्ही इथे बघू शकता पीठ कसं खलून घ्यायचं आहे. तर इथे मी झाऱ्या घेतलेल्या आहे आणि बरोबर आपण झाऱ्यावरती पीठ घातलं की झाऱ्यामधनं एक एक थेंब असा पिठाचा पडायला पाहिजे. तुम्ही इथे बघू शकता अशाच पद्धतीने आपल्याला पीठ इथे खलून घ्यायचं. हे परफेक्ट प्रमाणे पीठ जर तितकंसं पटापट खाली झाऱ्यातून गळलं नाही तर थोडंसं पाणी वाढा. आता इथे बघू शकता पाण्याचं प्रमाण, ज्या बाऊलने आपण पीठ घेतलं होतं अगदी अर्धा इंच कमी इतकं पूर्ण बाऊलभर आपल्याला पाणी लागलेले हे पीठ खालवायला. पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण तुम्हाला इथे मी परफेक्ट सांगितलेलं आहे. जर तुम्हाला रंगीबिरंगी मार्केटसारखी बुंदी बनवायची असेल तर काय करायचं, पीठ खलवलं की एका वेगवेगळ्या वाट्यांमध्ये आपल्याला पीठ काढून घ्यायचं आणि यामध्ये मी घातलेलं आहे फूड कलर हिरव्या कलरचा. त्यानंतर ना इथे लाल बुंदी पाडायची असेल तर लाल कलर यामध्ये घालायचा, फूड कलर घालायचा आहे किंवा तुमच्याकडे जर ड्रॉप असेल तर ड्रॉपसुद्धा यामध्ये घालायचा. इथे मी येल्लो फूड कलर घालून घेतलेला आहे. ह्या ही बुंदी आपल्याला जास्त पाडायची येल्लो कलरची, त्यामध्ये मी येल्लो घातलेला आहे आणि व्यवस्थित आपल्याला परत एकदा पीठ चांगलं हलवून घ्यायचं. आता पीठ हलवल्या हलवल्या बुंदी करायला घ्यायचं नाही, तर पंधरा वीस मिनटं पीठ आपल्याला तसंच झाकून ठेवायचं, म्हणजे पीठ चांगलं भिजतं. आता साखर किती घ्यायची, आपल्याला गोड किती पाहिजे, तर जास्त आपण विकतची बुंदी जी आणतो ती खूप गोड असते, त्यामध्ये खूप साखर असते. आपण विकतची आणत नाही, आपण घरी खायला बनवतोय, त्यामुळे आपल्याला त्याच बाऊलनी अर्धा इंच कमी इतकं आपल्याला बाऊल भरून घ्यायचा आहे साखरेचा. त्यामध्ये जितकी तुम्ही साखर घेणार आहे साखरेचा अर्धा भाग आपल्याला पाण्यामध्ये घालायचा. आता बुंदी बनवताना आपल्याला पाक एक तारी अजिबात बनवायचा नाही, फक्त पाकाला अशी हलकीशी तार तुटली पाहिजे, पाक असा चिकट लागला पाहिजे, असा एवढासाच पाक आपल्याला इथे बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये विलायची घालायची आणि पाक साईडला ठेवून दिलेला आहे. आता तेल मी इथे गरम करायला ठेवलेले आहे. आता आपण बुंदी तळून घेणार आहे. आता बुंदी तळताना गॅस मोठा ठेवायचा, तेल चांगलं कडकडीत तापलेलं पाहिजे. जर तेल तुमचं तापलेलं नसेल तर बुंदी तुमची चपटी होते, तळाला बसते, बुंदी व्यवस्थित पडत नाही, बुंदी एकमेकांना चिटकून असा त्याचा गोळा बनतो. त्यामुळे इथे गॅस मोठाच ठेवायचा आहे, कुठेही गॅस बारीक अजिबात करायचा नाही. एकदा बुंदी पाडत असन आणि बुंदीची कळी झाऱ्यातून खाली पडली की ती डायरेक्ट तेलात पडली की ती डायरेक्ट तेलामध्ये वरती आली पाहिजे पडल्या पडल्या, म्हणजे बुंदी गोल गरगरीत होते, बुंदी एकमेकांना चिटकत नाही. आणि पीठ घालताना झाऱ्या आपल्याला अजिबात हलवायचा नाही, तर सरळ असा वरती पकडायचा, जास्तही वरती पकडू नका, नाहीतर तेल अंगावरती उडेल जेव्हा बुंदीच्या कळ्या तेलामध्ये पडतील तेव्हा. आणि थोडासा हलक्या हाताने एकाच बोटाने आपल्याला झाऱ्या टॅप करायचा, म्हणजे थोडासा झाऱ्यावरती असं बोट हाणायचं, म्हणजे राहिलेल्या पिठाची सुद्धा कळी तेलामध्ये व्यवस्थित पडते. आणि तळताना बुंदी आपल्याला चांगली तळून घ्यायची, पण तितकीशी कडक अगदी कुरकुरीत नाही तळायची, तर थोडीशी ती अशी नरम राहिली पाहिजे, अशी आपल्याला इथे बुंदी तळून घ्यायची, म्हणजे ती पाकामध्ये व्यवस्थित मुरली जाते, पाक ती व्यवस्थित शोषून घेते. आता ही झाली आपली येलो कलरची बुंदी पाडून. आता आपण कलरफुल बुंदी पाडतोय म्हणून इथे लाल कलरची बुंदीसुद्धा आपण तशीच इथे पाडून घेणार आहे. ग्रीन कलरची सुद्धा इथे तशीच पाडू शक पाडून घ्यायची. आता जर तुम्हाला नारंगी कलरची बुंदी पाहिजे नसेल तर नारंगी कलरचा फूड कलर पिठामध्ये मिसळायचा आणि तशी आपल्याला बुंदी इथे पाडून घ्यायची. पण आपण गावाकडे ज्या पद्धतीने कलरफुल अशी बुंदी पाडली जाते अगदी आपण तशीच इथे बुंदी पाडू शकतो. ह्या बाउलमध्ये साधारणतः एक ते दीड किलो इतक्या प्रमाणात बुंदी बनून तयार होते. आता आपली इथे येलो कलरची बुंदी पाडून घेतलेली आहे. बुंदी पाडून झाली की आपल्याला काय करायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला इथे पुढे सांगणार आहे. तर इथे बघू शकताय तीन प्रकारची आपण इथे बुंदी पाडून घेतलेली आहे. बऱ्यापैकी आपली बुंदी चांगली पडली गेलेली आहे. आता पाक आपल्याला इथे हलकासा गरम करून घ्यायचा आहे. हलकासा पाक गरम केला की बुंदी लगेच आपल्याला पाकामध्ये घालून घ्यायची आणि इथे गॅस आपल्याला बंद करायचा आणि बुंदी व्यवस्थित पाकामध्ये खालीवर करून मिक्स इथे करून घ्यायची. अजून कढई माझी गॅसवरतीच आहे. गॅसवरून खाली बुंदी आपल्याला कढई उतरून घ्यायची आणि नंतर आपल्याला यावरती झाकण ठेवून दहा मिनटं आपल्याला असं झाकण ठेवायचं, आतनं मधनं बुंदी हलवत राहायची. तर दोन तीन तासानंतर तुम्ही इथे बघू शकताय बुंदी एकदम मोकळी सुटसुटीत झालेली आहे. ज्या पाक केला होता तो पाक व्यवस्थित बुंदीमध्ये मुरला गेलेला आहे. ही बुंदी तुम्ही एखाद्या डब्यामध्ये व्यवस्थित भरून ठेवली तर एक महिनाभर बुंदी चांगली टिकते, तिला काहीच होत नाही आणि घरची असल्यामुळे एकदम छान अशी मोकळी सुटसुटीत बनवून तयार झाली.